गप्पा विथ पप्पा.
आपल्या महाराष्ट्राचं एक दुर्भाग्य आहे की जिवंत संतांचं कधी दर्शन घेतलं नाही त्यांनी, मेल्यावर त्यांचं दर्शन घेतात. ही महाराष्ट्राची परिस्थिती आहे आपल्या. त्याच्यामुळे त्यांनी कसं ते आले तर त्यांना थांबवावं म्हणून दिंडी आणायला कबीर गेले. तर त्यांची बायको पण होती, ती पण म्हणजे आध्यात्मिक होती, तिला पण आवड होती त्याची, संत आपल्या घरी येतात. पण तिच्या डोक्यात विचार होता, यांना काय घालणार, वाणी उदार आपल्याला काय देणार नाही, कालचे पैसे दिले तर आज मिळणार, नाही तर मिळणार नाही वाण्याकडून, तर आता काय करावं. हे ते आपलं नित्यपाठाप्रमाणे ते तिथे संत बसले आहेत आणि कबीर आणि कमाल, म्हणजे त्यांचा कमाल हा कबीरांचा मुलगा, तर कबीर आणि कमाल बाहेर आले दोघं, तुम्ही बसा, तोपर्यंत त्यांचा हरिपाठ वगैरे चाललेला माऊलींचा, ते तिथे भजन त्यांचं चाललेलं, ते काय त्यांना खाण्यापिण्याचा छंद नव्हता, तर भजन हरिपाठ करायचा. हरिपाठ हे ज्ञानेश्वरीचं सार आहे, पूर्ण ज्ञानेश्वरीच्या 700 ओव्या आणि 1800 श्लोकाचा सार म्हणजे हरिपाठ. तर त्याच्यामुळे कसं ते आपले त्या आपल्या कार्यक्रमात राहिले तिथे आपल्या कार्यक्रमात. तोपर्यंत कमाल आणि कबीर हे एका वाण्याच्या दुकानात गेले. वाणी झोपलेला, दुकान बंद करून आतमध्ये झोपला ना तो. मग आता आपल्याला मिळणार कसं धान्य, समोरून आणायचं तर पैसे नाहीये त्याला द्यायला. मग काय केलं त्यांनी, एका भिंतीला असा होल केला, मोठा होल, आणि त्यातून ते आत घुसले. आणि आपल्याकडे आता संत किती आहेत, 10 आहेत, तर त्या 10 संतांना लागणारं जेवण घेतलं त्यांनी. कबीर इमानी होते, खूप स्वाभिमानी होते, तसेच इमानी होते, परमेश्वराचे भक्त होते, पांडुरंगाचे त्या भक्त होते. परिस्थितीने त्यांना गांजवलेलं. आणि खऱ्या संतांचं हेच लक्षण असतं की परिस्थिती त्यांना गांजून बघते, पण ते परिस्थितीला दाद देत नाही. जे खरे संत असतात ना, ते परिस्थितीला दाद कधी देत नाहीत, ते आपल्या ह्याने चालतात. त्यांना पुण्य पाप ह्या सगळ्या गोष्टी त्यांना माहिती आहे. आता संतांसाठी त्यांनी चोरी केली ना, आपल्यासाठी केली नाही. मग चोरी केली, ते पाहिजे तेवढं धान्य घेतलं त्यांना, संतांना एक 10 लोक आहेत त्यांना पाहिजे तेवढं जेवण पाहिजे तेवढं, त्याच्या बाहेर नाही. आणि ती पिशवी त्याने बापाकडे दिली कमालाने, आणि बापाला बाहेर घेतलं. कबीरांच्या कमरेला तलवार होती.
त्यांनी जातानाच ठराव पूर्ण करून गेलेले वडील आणि मुलगा. तर त्यावेळी ते काय म्हणले की हा आपण आता होल केला इथे, आपण इथून घुसलो, मग आपण नेलं दुसरा कोणीतरी येऊन नेईल ना, सगळंच नेईल ना, आपण आपल्या संतांपुरतं. म्हणून म्हणाले त्या वाण्याला उठवून येतो. पण कोण गेला? कमाल गेला. कमालाने वाण्याला उठवलं, वाण्याला उठवलं, वाणी उठून बसला आणि कबीर पळत सुटला. कबीर पळत सुटला, तो होलाने बाहेर येणार तोवर वाण्याने त्याचा तोपर्यंत पाय पकडला. कबीराने काय सांगितलं, बाबा ही मी चोरी संतांसाठी आपण केलेली, आमच्या पोटासाठी केलेली नाही, पण उद्या हे कसं चावडीवर येणार सगळं आणि लोक नंतर हे करणार, मग ते होण्यापेक्षा माझं मुंडकं मारा. कबीराने कुठलाही न विचार करता त्या मुलाचं मुंडकं मारलं. धड राहिलं वाण्याच्या हातात आणि मुंडकं घेतलं आणि गेले काही. ते मुंडकं पिशवीत घेतलं आणि बांधून ठेवलं घरात आणून. बाजूला संताला दिसलं तर ते जेवणार नाही, मग ते बांधून ठेवलं. कमाल कुठे आहे? येतो मागून, येतो मागून. तर मग गडबड झाली ना, त्या गडबडीत कोण कोणाची चौकशी करतो नंतर. तर हे जेवले, त्यांना जेवण वगैरे करून वाढलं कबीराच्या बायकोने. ती लोक जेवली, जेवली आणि बसली, झोपली. आता सकाळी उठून जाणार, पुढे उठून जाणार ना, आम्ही आता दिंडीला जातो, वाटेला थांबतो, सकाळी उठतो आणि पुढच्या पुढच्या प्रवासाला लागतो. त्याप्रमाणे प्रवासाला आपल्या गेली. आपल्या प्रवासाला गेली तर तिथे प्रवासाला निघताना निरोप द्यायला सगळी आली, कमाल आलेला नाही. कमाल आहे कुठे? म्हणाले कुठेतरी गेला असेल कदाचित. कबीर बरोबर होते, कबीराची बायको होती बरोबर. आणि कमालाचं जे धड होतं, इथून खालचं जे होतं ते वाण्याच्या हातात होतं ना. सकाळी त्या लोकांनी आणून वेशीवर टांगलं. हा रात्री वाण्याच्या दुकानात चोरी करताना सापडला, पण मुंडकं नाही, त्याच्यामुळे ओळखीला येत नाही कोण आहे तो. मग होता तसा तिथे टांगला त्याला. म्हणजे चावडी असते, म्हणजे सीमेच्या बाहेर हद्दीवर, आपल्या गावाच्या हद्दीवर करतात ते चावडी, तिथे लोक जमतात, म्हणजे चर्चा वगैरे अशा गोष्टी तिथे चालतात ना, चावडीवर चालतात तिथे.
गावातल्या चर्चा वगैरे चालतात तसे.
पूर्वी त्या चावडी असायच्या. तर तिथे गेल्यानंतर त्यांनी बघितलं तर हा टांगलेला देह आहे, मुंडकं नाही त्याला. ती वेस होती ती घराच्या बाजूला, म्हणजे थोड्या अंतरावर जवळपास होती. तर ती ह्या संतांना बघितलं.
त्या शरीराने आणि हात जोडले त्या शरीराने. तर माऊलींचा लक्ष गेला, ज्ञानेश्वर माऊली. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात त्याला तर शिर नाही, डोकं वरती नाहीये, नुसतं धड आणि हात जोडतं. नक्की कोणीतरी संत असावा, नक्की कोणीतरी संत असावा. त्यांना काय न समजण्याएवढे काय तो ज्ञानेश्वर माऊली हे नव्हते. 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली माऊलीनी. आमचा मुलगा 16व्या वर्षी काय करत होता? दहावीला होता, पण अभ्यास पण करत नव्हता, असे प्रकार आहेत आता. पण त्यावेळी 16 वर्षाच्या माऊलीनी ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ लिहिला, 700 श्लोक आणि 1800 ओव्या. ही कीर्ती आहे ना. आपल्या मुलाचं आणि त्याचं जर कंपॅरिझन केलं तर मोठा फरक आहे ना. तर त्यांनी बघितलं तर हात जोडतो, हात जोडतो म्हणजे असं काय? तर कबीराला विचारलं, कबीर महाराज हे काय? कबीर वयाने मोठे होते हा माऊलींपेक्षा, लहान नव्हते, पण माऊलींची प्रतिष्ठा मोठी होती. तर त्याच्यामुळे त्यांनी हात जोडले. हात जोडल्यावरती म्हणजे माऊलींच्या लक्षात आला हा काहीतरी प्रकार वेगळा आहे. त्यावेळी कबीरांना विचारलं, कमाल कुठे? त्यावेळी त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. होऊ शकतं नाही, झालेलं आहे. तर जर ज्ञानेश्वरी तर पूर्णपणे श्रीकृष्णाने अर्जुनाला केलेला बोधच आहे. म्हणजे मग माऊलीने भिंतीला आज्ञा केली. एवढा मोठा योगी आपल्याला भेटायला जातो, मग आपण स्वागताला जायला नको का? चल.